एक तर हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र नेहमीच आपल्या महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन होतात हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आणि आज नाशिक एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि मला भाष्य करावं की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली गेली त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतरही आमच्या ह्या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला एवढी हिम्मत येते कुठून गृहमंत्री देवेंद्र जी आपको देना पडेगा काय तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं असत मी कसं बोलले असते ताईंची आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांना हल्ले करायचे नाही चले हे सब मी आता भेटली आहे त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठलेही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्य असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अमोरण उपोषण मुंबईला जाऊन गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता आपण स्वतः करीन आता आपण पोलिसांसोबत चर्चा केली नेमकी काय चर्चा झाली आहे कारण समोर महायुती कडन देखील आरोप केला जातोय हो की पैसे वाटले जात होते त्यामुळे ही संपूर्ण घटना घडली गट एक मिनिट जरी समजा एक तर पैसे वाटत जात नव्हते एक मिनिट धरून चालूया की हे तुम्ही म्हणताय म्हणून हे काहीही कृती करत असते तरी आपण लोकांनी दंड्याने मारायचं आणि उद्या गोकुळला काय झालं तर ते पोलीस स्टेशनवर का नाही गेले ते इलेक्शन कमिशन मध्ये जाऊ शकतात पोलीस आणि जर एखादी कृती अगदी तुमचं खरं मी संपते जरी होत असेल तर कुणावर हात उगारायचा अधिकार कोणाला नाही एक तर मी पुन्हा सांगते कोणीही पैसे वाटत नव्हत ते स्लिपा वाटत होते स्लिपा वाटत हा देशात गुन्हा आहे का तर तो गुन्हा मला मान्य एका सशक्त लोकशाहीमध्ये स्लिपा वाटायची जबाबदारी ही दोन्ही पक्षात असते आणि गोकुळला एकट बघून त्याच्या गाडीवर हल्ला झाला ती गाडी इथे पोलिसांनी मान्य केलंय की पोलिसांसमोर ही घटना झालेली आहे उमेदवारांच्या आईनवर देखील हल्ला झाला होता आपण त्यावेळेस पोलिसांमध्ये गेला होता का नेमका त्या प्रकरणाचं पुढे काय झालं कुठल्या उमेदवारांच्या ऐनवर देखील हल्ला हल्ला झाल्याचं आपण सांगितलं त्या सगळ्या गोष्टीची कंप्लेन आम्ही पोलीस स्टेशनला केलेली आहे आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यावर माझा विश्वास नाही पण महाराष्ट्राच्या पोलिसांवर आहे महाराष्ट्राचे पोलीस खरंच चांगले मला सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राच्या पोलिसांचा पण ज्या पद्धतीने हे जे सत्तेमधलेले लोक आहेत ते आमच्या लोकांवर हल्ला करतायत त्यांनी काठी आणि बंदुकीने आमच्यावर हल्ला करावा आमच्या हातात आम्ही संविधानच जीव त्याच पद्धतीने आम्ही वागत राहणार मुद्द्यावरची निवडणूक मुद्द्यावर किती असं वाटत याचा हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारायला पाहिजे या राज्याच्या गृहमंत्र्याला विचारायला पाहिजे कारण का हे गृहमंत्र्याचे लोक आहेत जे असं वागतात